नमस्कार, Bhartiya recipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोदक, गणपती बाप्पासाठी मोदक. तर आता सर्वांच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाले आहे आणि रोज प्रसादाला कोणते मोदक बनवायचे का तेच तेच बनवायचे, प्रसादासाठी सकाळ संध्याकाळ काय बनवायचं, यासाठी मी रोज एक प्रकारचे मोदक किंवा एक रेसिपी दाखवत असते. तर आज मी बनवणार आहेत मोदक. हे बघा, त्यासाठी मी रवा घेतला आहे, एक वाटी रवा घेतला आहे, एक चमचा तूप टाकलं आणि त्यात छान असा भाजून घ्यायचा रवा. हा रवा मी ऑलरेडी भाजून थोडासा भाजून स्टोअर केलेला असतो, त्यामुळे मी सुरुवातीलाच थोडं तूप टाकलं. तूप टाकताना मात्र अगदी थोडं थोडं करून टाका, म्हणजे कसं का आपल्याला जे जो परफेक्ट टेक्स्चर पाहिजे शेवटी तो मिळेल. आता मी एक चमचा तेल तूप टाकलं आणि त्यानंतर मी साधारण पाच मिनटं मीडियम आचेवरती मी हा रवा भाजून घेणार आहे. छान हलवून हलवून घ्यायचा किंवा परतून छान घ्यायचा, सगळ्या बाजूनी छान असा मिक्स करून घ्यायचा आणि छान कलर बदलेपर्यंत आपल्याला ह्या रव्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, थोडासा रंग बदलला आहे. आता आपण यात अजून थोडंसं तूप टाकणार आहोत. हे बघा, खूप सुंदर. साधारण हे मोदक बनवण्यासाठी मला तीस ते चाळीस मिनटं लागले, कारण ही जी भाजण्याची प्रोसेस आहे ती आपल्याला एकदम खमंग असा सुवास सुटेपर्यंत भाजायचा आहे. तर आपण हा रवा भाजून घे. हे बघा, असा रंग आला आहे. आता या स्टेजला आपण अजून दोन चमचे तूप टाकणार. आता पुन्हा थोडं हलवून घेणार आणि दोन चमचे तूप टाकल्यानंतर एक वाटी रव्याला मी अर्धी वाटी बेसन टाकलं. आपले हे रवा बेसनाचे छान असे खुसखुशीत आणि मस्त असे मोदक बनणार आहे. मी बऱ्याच वेळा हे मोदक बनवून बघितले आहे, चवीला पण खूप छान लागतात आणि रोज फक्त गूळ आणि खोबऱ्याचे किंवा गूळ साखरेचे मोदक खाण्यापेक्षा हे पण मोदक आपण बाप्पाचा प्रसाद म्हणून छान ऑप्शन होऊ शकतं. हे बघा, आता आपण बेसन पण मंद आचेवरती छान साधारण पाच ते सात मिनटं ह्या भाजलेल्या रव्यातच टाकून भाजणार आहोत, कारण रवा जाड असतो, त्याला भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण बेसन थोडं कमी वेळात भाजतं, पण त्याचा पण रंग असं तांबूस येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं परतून घेते आहे मी, अजून छान रंग आला आहे आपल्या ह्या मिश्रणाला. असं हा छान परतून घ्यायचं. आपण परत पुन्हा एकदा दोन चमचे तूप टाकणार आहे. ह्या मोदक कर भाजताना किंवा मोदक करताना मेन फक्त भाजणं खूप महत्त्वाचं असतं, तर जी आपल्याला परफेक्ट अशी चव पाहिजे ती मिळेल. या स्टेजला मी बारीक किसून घेतलेलं खोबरं टाकते, ते पण यातच छान भाजून घ्यायचं. खोबऱ्यात पण तेल असतं स्वतःच्या अंगचं, त्यामुळे आपल्याला परत तूप टाकायची गरज नाही आणि ह्या तुपामुळे किंवा तेलामुळे छान खोबरं लवकर भाजतं. हे बघा, खोबरं टाकल्यानंतर साधारण पाच मिनटं मंद आचेवरती आपल्याला असं छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, किती सुंदर भाजलं आहे आणि रंगही खूप सुंदर आला आहे. खोबरं पण छान भाजल्यासारखं दिसतं, रवा आणि बेसन पण छान भाजलं आहे.
आता आपण यात टाकणार वेलची पूड. मी वेलची पूड साखरेत बारीक केलेली आहे, त्यामुळे थोडी जास्त दिसते. एक दोन चिमूट टाकली तरी चालते एवढ्या मिश्रणाला. ती पण छान हलवून घेतली, ते म्हणजे त्यातला पण थोडासा जो वेलचीत जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. हे बघा कसा फुलून आला आहे आणि छान असा मस्त असा लाईट ब्राऊन कलर दिसतो आहे किंवा गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत आपलं हे मिश्रण भाजलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे पुन्हा तूप. आता पुन्हा हे छान मिश्रण भाजून झाल्यानंतर पुन्हा आपण जे उरलेलं तूप आहे ते टाकणार आहोत दोन चमचे. मी थोडं थोडं करत साधारण ही अर्धी वाटी भरून मी या मिश्रणात तूप टाकलं आहे भाजण्यासाठी. हे बघा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि आता तूप टाकलेलं पुन्हा छान परतून घेऊया तुपामध्ये. खमंग असा वास येतो आहे, सुगंध सुटला आहे आपल्या मिश्रणाचा, म्हणजे आपले मोदक पण खमंग असे लागतील. आता आपण दीड वाटी रवा आणि बेसन घेतला आहे, त्याला आपण तीन वाटी दूध घालणार आहोत. दूध पण मी उकळलेलंच घालणार आहे, म्हणजे कुकिंग प्रोसेस छान होते आणि कुकिंग प्रोसेस थांबत नाही. साधारण तीन वाट्या मी दूध टाकलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान असं शिजलं आहे मिश्रण या दुधामध्ये. पुन्हा थोडंसं दूध बाकी होतं त्या वाटीमध्ये तीन वाट्यांपैकी, तर ते मी यात ॲड केलं आणि आपलं असं मिश्रण असं मस्त असं दिसतं आहे आणि छान असं झालं आहे. आता पुन्हा हे मिश्रण थोडंसं चिकटल्यासारखं वाटतंय, तर पुन्हा आता जे उरलेलं तूप होतं एक दीड चमचा, ते पुन्हा मी यात टाकते आणि छान असं परतून घेते. म्हणजे काय होईल की आपलं मस्त असं मिश्रण सुटसुटीत आणि छान होईल. हे बघा आता मोदकासाठी असं असं मिश्रण बनलं आहे, पण त्यात आपण अजून गूळ किंवा साखर टाकला नाही. तर तुम्हाला जी चॉईस असेल ती, तुम्हाला साखर टाकायची असेल साखर टाका. मी मात्र ह्या दीड वाटीला एक वाटी असा चिरलेला गूळ टाकणार आहे आणि तो पण छान यात मिक्स करून घेणार आहे. मंद गॅस चालू आहे, गॅस बंद केलेला नाही आपण अजून. मंद आचेवरती आपण हे मिश्रणात गूळ मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपले मोदक हेल्दी होतील, पौष्टिक होतील आणि मस्त असे बाप्पाला आवडणारे पण होतील. हे बघा असा गूळ यात छानपैकी मिक्स करून घ्यायचा आणि गूळ टाकल्यानंतर आपलं हे मिश्रण अजून जास्त छान दिसतंय आणि रंगही छान आला. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही पिवळा रंग टाकू शकता, पण मला गरज वाटली नाही तर मी काही रंग वगैरे टाकला नाही, तो नॅचरल जो कलर आला आहे तोच ठेवला आहे. हे बघा या प्रकारे सगळं आपला गूळ यात मिक्स झाला आहे.
आणि थोडंसं सॉफ्ट झालं आहे मिश्रण, म्हणजे आता आपले मोदक छान वाळले जातील किंवा आपण ज्या मोल्डमध्ये टाकून मोदक बनवणार आहोत ते छान बनतील. हे बघा किती सुंदर असं मिश्रण बनलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर. जर सा हे बघा किती सुंदर दिसतं आहे. तुम्ही ज्या हे स्टेप फॉलो करून हे बघा आपण साच्यात टाकून याचे छान मोदक वाळू शकतो. तुम्ही या पद्धतीने या स्टेपवाईज जर हे मोदक बनवले तर सगळ्यांना खूप आवडतील. आमच्या इथे पण सगळ्यांना खूप आवडले. हे बघा आता आपण याला थंड करून घेणार. या प्रकारे आपण हे सगळं मिश्रण साधारण दोन तीन मिनटं कढईतून ताटात काढून घेतलं आणि थोडंसं थंड करून घेणार. थोडं थंड झालं की आपण हाताला तूप लावून याचा असा गोळा वाळवून घेणार. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याला थोडंसं थोडं तूप लावून याला गोळा गोळा वाळवून घ्यायचा. हाताने केला तरी चालेल, नाही तर चमच्याने केला तरी चालेल. चटका बसू नये म्हणून थोडा वेळ जाऊ द्यायचं. हे बघा असं या प्रकारे करून घ्यायचं. छान असं मिश्रण बनलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं आहे. आता मी साच्याला थोडंसं तूप लावून घेणार आणि या यात घाल टाकून आपण मोदक वाळून घेऊ. हे बघा असं दाबून मिश्रण भरायचं म्हणजे आपले मोदक पोकळ होणार नाही आणि तुटणार नाही. असं एका बोटाने छान दाबून घ्यायचं म्हणजे आपले छान असे मोदक बनतील. आणि आजूबाजूला जर थोडेफार ह्या ज्या कडांमधून जर थोडं मिश्रण बाहेर आलं असेल ते ह्या स्टेजला काढून घ्यायचं, म्हणजे मोदकाला असं एक्स्ट्रा काही दिसणार नाही. आपला असा छान असा मोदक बनला आहे. आता आपण खोलून बघू आपला मोदक कसा बनला तो. हे बघा किती सुंदर असा मोदक बनला आहे. आता आपण बाकीचे पण मोदक या प्रकारे बनवून बघू आणि आपण बाप्पाला प्रसाद म्हणून देऊ. या प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेतले आणि मस्त असे बनले. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. Thank you.